ग्रामदेव पुत्र बजरंग बली सकळ मंगलनिधी सचिदानंद आनंद कर भक्तवत्सल दया सिंधू पंढरीश पंढरी श्री राजे जगदाभिनंद कर दयाधर पांडुरंग परमात्मा कैलासीचे राजे असे तोच भगवान भोलेनाथ ब्रह्मभूत ब्रह्म चैतन्य स्वानंद सुख निवासी श्री संत ओंकारनाथ देव ब्रह्मभूत ब्रह्म चैतन्य स्वानंद सुख निवासी श्री संत तोतपुरी महाराज आदी करून सकळ संत आणि भगवंताच्या असीम कृपेने तथा पदस्पर्शाने पावन पुनीत आपल्या पावन भूमीमध्ये पावन नगरीमध्ये कोनाथा नावाच्या पवित्र गावामध्ये गावकरी मंडळींच्या अखंड श्रद्धेने कष्टाने परिश्रमाने पराकाष्ठेने गावातील सर्व वयोवृद्ध मंडळींच्या मार्गदर्शनाने थोर मोठ्यांच्या आशीर्वादाने पूर्ण गावाच्या एकजुटीने गेल्या 73 वर्षापासून चालत आलेली ही भक्ती साधना, नामसाधना, भक्ती उत्सव, कीर्तन महोत्सव, अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या अखंड हरिनाम सप्ताहातील आजच्या सहाव्या दिवसाची सेवा तुम्हा सर्व मायबापांच्या वतीनं, सर्व गावकरी मंडळींच्या वतीनं या ठिकाणी माझ्याकडे आलेली आहे. सगळ्यांच्या चरणी वक्ता या नात्याने विनम्र अभिवादन. माझा बळीराजा कष्टकरी शेतकरी राजा, विविध क्षेत्रातून आलेले पदाधिकारी, पारमार्थिक क्षेत्रातील पदाधिकारी, राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी, महाराज मंडळी, प्रवचनकार मंडळी, वाचक सूचक मंडळी, सर्व सकाळी भाकऱ्यापासून ते सायंकाळी हरिपाठ जागरापर्यंत अखंड विनापारायण करणारे सगळे सगळ्यांच्या चरणावर विनंती. पंचक्रोशीतून आलेले सर्व भक्तजन मंडळी, तुमच्या गावावर प्रेम करणारे सर्व पंचक्रोशीतून आलेले, आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून आरा असेल, तेलगाव असेल, कोरगाव असेल, रेदुगाव असेल, बडगाव असेल, बोगाव असेल, धानोरा असेल, दारेफळ असेल, आणखी बडेगाव असेल, आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून आलेले सर्व पाहुणे मंडळी, एकदा गावकरी मंडळींना विनंती आहे, आलेल्या पाहुणे मंडळींचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करावं. तसेच पांगऱ्यावरून सुद्धा आलेले आहेत आमचे दत्तरावजी हरणे साहेब, सगळे सगळे आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून आलेले सर्व भक्तजन मंडळी, सगळ्यांच्या चरणी मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी वारकरी
मस्तक ही पायावरी या वारकरी संतांचा, कसे सिस्टीमचे चालक मालक, सर्व गायक वादक मंडळीवर प्रेम करणारे अन्नपूर्णा साऊंड डेकोरेशन प्रोप्रायटर तथा मालक भगवानरावजी चव्हाण साहेब आणि चोरदार बघा गोड आवाज काढला मारुतराव महाराज. कला आहे अंगामध्ये. ते मला एवढं आवडायले, माणसाला किती आवडत असते. माणसाला म्हणजे तुम्हाला म्हणायला हो, मराठी हे कोणी करेल. वा वा. एकंदरीत सर्व माझे सर्व गुरुबंधू, मोठे गुरुबंधू, सर्व गुरुजन गायक वादक मंडळी, त्या सगळ्यांच्या चरणी मस्तक ही पायावरी या वारकरी संतांचा, श्री संताची माथा चरणावरी साष्टांग ही करी दंडवत. सगळ्यांच्या चरणी नतमस्तक. कीर्तनाला सुरुवात. विठ्ठल. अभंग तुकोबारायांचा. दोन महान संत, एक संत वारकरी संप्रदायाचा पाया आणि एक संत वारकरी संप्रदायाचा कळस. महान संत एकमेकासमोर लीन भाव व्यक्त करतात. काय पार्श्वभूमी अभंगाची? मगार यात्रा आहे आळंदीची, म्हणून माऊलींची सेवा करण्यासाठी हा अभंग निवडला. विश्वमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी पंढरपूरला आले, जगाच्या मालकाला विनंती केली, देवा, ज्ञान पांडुरंग परमात्म्याला विनंती केली, देवा मला तीर्थयात्रा करायची. भगवंत म्हटले, मग माऊली? काय नाही देवा, सोबत नामदेव रायांना घेऊन जायचे. देव म्हणले, खुशाल नामदेव रायांना सोबत घेऊन जा.
सुरू झाली या मंडळीची तीर्थयात्रा. चार धाम, सप्त मोक्षभुया, 12 ज्योतिर्लिंग, हे सगळी तीर्थयात्रा करत करत हे संत महात्मे विश्वनाथ भगवंताचं दर्शन घेण्यासाठी काशी नगरीमध्ये पोहोचले. ज्ञान आणि नाम एका ठिकाणी आले. ज्ञान आणि नाम एका ठिकाणी आल्यामुळं आशुतोष भगवान भोलेनाथ विश्वनाथ भगवंताला आनंद झाला. आनंद झाल्यानंतर मंदिराच्या बाहेर आले. विश्ववाणी ज्ञानेश्वर महाराजांचा हात पकडला आणि कुठे घेऊन गेले?
ऐसे
भास्करजी महाराज हात पकडला भगवान विश्वनाथ भगवंताने. ज्ञानोबाचा हात प्रेमे धरी विश्वनाथ, ऐशे बोलत चालत दोघे आले गंगेयात. बघा, भाव असा आहे, आपण जर काही पाप केले ना, स्नान केलं गंगेचं की सगळे पाप नाहीसे होतात. गंगा गंगेति यो ब्रूयात् योजनानां शतैरपि अवश्यमेव भोक्तव्यम्. किंवा श्री गंगा द्रवरूपेण त्रैलोक्य व्याप्य तिष्ठति न गंगा सदृशं स्वयमेव धृतो हरिः. विष्णू लोकोश गच्छति. वर्णन शास्त्रामध्ये. किती पाप करू द्या, गंगेचं स्नान केल्याबरोबर, सकाळी सकाळी स्नान झालं ना, स्नान झाल्याबरोबर स्नान करत असताना पहिला तांब्या डोक्यावर घेतल्याबरोबर सुरू करायचे, गंगेचे यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले सन्निधं कुरु. गंगा गंगे प्युमयाते जनानां शतेरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णु लोकोश गच्छति. गंगा हे जर नाही आलं, गंगा माता की जय, गंगा माता की जय, ओम गंगे हर हर गंगे, ओम गंगे हर हर गंगे, एवढं जर म्हणलं तर
मैंने तो
आता गजानन महाराजांसाठी टाळ्या वाजवा. नामदेवराय वर्णन करतात. बघा, हे जे उपाय सांगितलं याला पैसे लागत नाही. चांगला वागायला आणि परमार्थ करायला पैसेच लागत नाही. पैसे लागतात ते वाईट ओंगळ वागायला. आपण कितीही पाप करू द्या, स्नान केलं तीर्थाचं, सगळे पाप नाहीसे. पण ते पापानं तीर्थ मलिन होत. कोण मलिन होत? तीर्थ. मग तीर्थ मलिन झाल्याच्या नंतर त्यांना सुचिरभूत होण्यासाठी उपाय काय?
हा, त्यांना सुचिरभूत होण्यासाठी एकच उपाय आहे, फक्त संतांचं चरण. संतांचं दर्शन घेतलं, संतांचं चरण रज अंगाला लागलं, तीर्थे पर्वकाळ अवघी पायापे सकळ. पर्वकाळ असू द्या, तीर्थ असू द्या, संतांच्या रजकणानं सगळे पवित्र होतात. म्हणून गंगाबाईच्या डोळ्यात पाणी आलं, गंगा मातेच्या डोळ्यात पाणी आलं. पाणी आल्याच्या नंतर अनेक विश्वमाऊली, काय माझं भाग्य, या सगळ्यांच्या पापामुळं मलिन झाले, आता विश्वमाऊलींचं चरणरज लागले मला, म्हणून गंगाबाईला मिठी मारली. नामदेवराय साक्ष भरतात या प्रसंगात.
ज्ञानोबाचे पायी.